नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता सखदेव हा ऐश्वर्याने सांगितल्यामुळे आता गाडी पुसत आणि ती धुत असतो. तेवढ्यात आता सावली ही ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे सखदेवला आता ज्यूस घेऊन येते आणि आता सखदेवने सावलीला बघितलेलं असतं आणि पटकन कारचा दरवाजा उघडून सखदेव त्याचे तोंड आता सावलीपासून लपवतो. पाठीमागे येत आता सावली म्हणते की दादा, हे घ्या ज्यूस, मी तुमच्यासाठी ज्यूस आणलाय. तसेच तोंड आता पुढे ठेवत सखदेव आता त्याचा हात पाठीमागे करतो आणि सावली तो ज्यूसचा ग्लास आता सखदेवकडे देते. पण आता सावलीला त्याचा चेहरा मात्र दिसलेला नसतो आणि तशीच सावली आता पाठीमागे निघून जाते. आणि इकडे आता देवा हा पोलीस स्टेशनमधून बाहेर येतो आणि तेवढ्यात जगन्नाथचा आता देवाला फोन येतो. हसतच देवा म्हणतो की बोला मानलेले वडील, तुमची आम्ही काय सेवा करू? तेवढ्यात आता जगन्नाथ म्हणतो की देवा, तू आमच्यासाठी एवढं काही केलंय तेव्हा आता काय करायची गरज आहे आणखी? आणि आता जगन्नाथ म्हणतो की माझ्या लेकीच्या पाठीमागे सख्या भावापेक्षा जास्त पाठीराखा होऊन तू उभा राहिला, यापेक्षा अजून काय पाहिजे तुझ्याकडून देवा? आणि तेवढ्यात आता जगन्नाथ म्हणतो की त्यामुळे माझ्या बायकोची आणि माझी अशी इच्छा होती की तू आमच्या घरी जेवायला यावंस. तेवढ्यात आता देवा म्हणतो की मला एक महत्त्वाचं काम होतं आणि हा देवा फक्त प्रेमाचा भुकेला असतो. आणि तेवढ्यात आता जगन्नाथ त्याचा फोन आता अलकाकडे देतो. तर अलका म्हणते की देवा, हे बघ, तू काही गैरसमज करून घेऊ नकोस आणि यातलं सावलीला काही सांगू नकोस बरं का, तू आमच्या घरी जेवायला यावंस असं आम्हाला वाटतंय. आणि तेवढ्यात आता अलकाचे बोलणे ऐकून देवा देवा म्हणतो की जेवायला? तर आता जगन्नाथ म्हणतो की जेवायला आणि तेही माझ्या बायकोच्या हातचं जेवण. आणि आता जगन्नाथ म्हणतो की येशील का देवा आता जेवायला? तेवढ्यात आता हसतच देवा म्हणतो की आता तुम्ही कसलीही काळजी करू नका, तुमचं जेवण होण्याच्या अगोदर हा देवा तुमच्या घरी असेल. आणि ते ऐकताच आता जगन्नाथ हा खूप खुश झालेला असतो. म्हणतो की लवकर ये देवा, जेवण आता तयारच होईल. आणि देवा म्हणते की आलोच. आणि तेवढ्यात आता देवा रजनीकांतचा त्याच्या मोबाईलमधील फोटो काढून आता रजनीकांतला म्हणतो की बॉस, काय म्हणणं आहे, जायचे का जेवायला? आणि यस असे म्हणत गॉगल घालून आता देवा हा जेवायला जाण्यासाठी जगन्नाथच्या घराकडे निघालेला असतो. आणि तेवढ्यात इकडे आता सावली ही ऐश्वर्याच्या बेडरूमचा दरवाजा वाजून आतमध्ये येते. ऐश्वर्या म्हणते की अगं, माझी अजून काही केटी बाकी आहेत आणि त्यासाठी काही सामान लागतंय, मला ते सामान सावली तू आणून देशील का मार्केटमधून? आणि आता ऐश्वर्या तिची लिस्ट आता सावलीकडे देत म्हणते की व्यवस्थित आण बरं का. तेवढ्यात पाठीमागून सखदेव तिथे येतो आणि सावलीला बघतो. ऐश्वर्या म्हणते सावली आता तू ये. आणि सावली आता बाहेर जाऊ लागते. आणि तेवढ्यात आता सावली जात असताना सखदेव हा दरवाजाच्या बाजूला लपतो आणि सावली निघून जाते.
पटकन सखदेव आता ऐश्वर्याकडे येतो आणि म्हणतो की ऐश्वर्या मॅडम, तुम्ही बोलावलं होतं? ऐश्वर्या म्हणते की अरे ये ना, माझी केटी बाकी आहे, तेव्हा सावलीला काही सामान आणायला पाठवलंय मी. ऐश्वर्या म्हणते की आणि तू सुद्धा आता कामाला लागून व्यवस्थित काम कर बरं का, नाहीतर तुला घरी जायचंय का? सखदेव म्हणतो की नाही नाही, मी व्यवस्थित काम करतो मॅडम. आणि आता सखदेव बाहेर निघून जाताच इकडे ऐश्वर्या विचार करते की या दोघांना मी एवढा त्रास देणार आहे ना, एक दिवस हे दोघेही घर सोडून निघून जातील. इकडे आता सारंग हा आता लॅपटॉपवरती पुन्हा आता कंपनीचं काम करत असतो. तेवढ्यात जगन्नाथ आता सारंगला कॉल करतो आणि म्हणतो की सारंग, अरे कसा आहेस, बरी आहे का तब्येत? तेव्हा आता सारंग म्हणतो मी ठीक आहे आणि आता हे माझी विचारपूस करून नाटक कशाला करताय? जगन्नाथ म्हणतो की नाटक मी नाही तर तुझी आई करते रे, तुझ्या आईसारखा मी खोटारडेपणा नाही करत आणि मला जरा तुझी काळजी वाटली म्हणून मी तुला फोन केला, असे जगन्नाथ सारंगला समजावतो. आणि तेवढ्यात आता जगन्नाथची बायको म्हणते की अहो काहीही काय बोलता, द्या तो फोन इकडे, काहीही बोलतायत. आणि आता जगन्नाथची बायको फोन घेत सारंगसोबत बोलू लागते आणि म्हणते की सारंग बाळा, कशी रे आता तब्येत? खरं तर आम्ही तुला भेटायला घरीच येणार होतो, पण आता घरचं वातावरण आणि घरची कंडिशन आम्हाला माहीत नाही ना, म्हणून आम्ही नाही आलो. आणि आता लगेच सारंग म्हणतो की बरं झालं तुम्हाला अगोदर समजलं. तेवढ्यात आता जगन्नाथची बायको म्हणते की सारंग बरं घरचे कसे आहेत? तर आता सारंग फोन ठेवू लागतो. तेवढ्यात जगन्नाथची बायको म्हणते की अरे सारंग ऐक ना. जगन्नाथ आता त्याच्याकडे मोबाईल घेत म्हणतो की एक मिनटं सारंग. आणि त्यानंतर आता जगन्नाथ म्हणतो की सारंग, मला तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे आणि तुला काहीतरी सांगायचं आहे. सारंग म्हणतो बोला ना. तर आता जगन्नाथ म्हणतो की हे बघ सारंग, मी तुला अगोदरच सांगितलंय, सावली ही तुझ्या आयुष्यात आलेली तुझी एक आयुष्यरेषा आहे. सावलीने तुझ्या आयुष्यात येणं ना हा कोणताही अपघात नाही आणि घातपातही नाही, आणि ही तर नीती आहे. देवाने हे ठरवलेलं हे सगळं नियोजन आहे आणि त्याप्रमाणे हे सगळं घडत आहे, असे आता जगन्नाथ हा सारंगला सांगत असतो. सावली तुझ्या आयुष्यात येणं म्हणजे तुझ्या आयुष्याची दोरी बळकट होण्यासारखं आहे, एवढं लक्षात ठेव सारंग. आणि तेवढ्यात आता लगेच सारंग म्हणतो की माझ्या आयुष्याचं तुम्हाला काय करायचं, तुम्ही तुमच्या आयुष्यात काय करायचं आणि काय करता ते बघा, असे म्हणत आता सारंग फोन ठेवतो. तेव्हा आता जगन्नाथ हा त्याच्या बायकोकडे बघतो. इकडे आता ऐश्वर्याच्या घरी तिच्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या असतात आणि त्या बायका आता खूप मोठ्याने ओरडत गप्पा मारत असतात. एक मैत्रीण म्हणते की ऐश्वर्या, अगं तुझी मॉम नाही आहे ना घरात, नाही तर आपण असे ओरडतोय आणि त्यासुद्धा आपल्यावरती ओरडतील. ऐश्वर्या म्हणते की त्याची तू काही काळजी करू नकोस, मॉम घरात नाहीये. आणि तेवढ्यात आता सखदेव त्या सगळ्या बायकांना आता खाण्यासाठी पदार्थाची डिश घेऊन येतो आणि आता डिश टेबलवरती ठेवतो. तर ऐश्वर्या सखदेवकडे बघत विचार करते की ही पोरगी अजून कशी आली नाही. आणि आता सखदेव जाऊ लागताच आता ऐश्वर्या म्हणते की ए हॅलो, आणि आता हे सगळं फूड प्रत्येकाच्या डिशमध्ये टाकून सगळ्यांना कोण देणार? तर सगदेव पुन्हा थांबत म्हणतो, करतो ना मॅडम. आणि सगळ्याला आता त्या डिशमधील फूड आता प्रत्येक डिशमध्ये टाकत सगदेव सगळ्यांना देतो. ऐश्वर्या आता सगदेवकडे बघत असते आणि त्यानंतर तेवढ्यात आता सगदेव आतमध्ये निघून जातो. तर सोहम आणि बबलू तिथे येतात आणि ऐश्वर्या आणि त्या बायकांना बघून आता दोघेही एकमेकांकडे बघत आतमध्ये निघून जातात. तर ऐश्वर्या त्या बायकांकडे बघत आता खुश होऊन गप्पा मारू लागते. इकडे आता देवा हा जगन्नाथ आणि त्याच्या बायकोच्या घरी आलेला असतो. आणि त्यानंतर आता देवा हा जेवण करून पुन्हा आता जगन्नाथच्या बायकोसमोर बसतो. जगन्नाथसुद्धा आता गप्पा मारू लागतो. तर आता जगन्नाथची बायको म्हणते की जेवण कसं होतं? तर देवा म्हणतो की तुम्हाला असा पदार्थ बनवता येत नसेल असं कधी होईल का? देवा म्हणतो, अरे वा, तुम्ही काय जेवण बनवलं होतं, खूप मज्जा आली. आणि तेवढ्यात आता भिंतीवरचा आता आश्मीचा फोटो देवा बघत विचारतो की हा फोटो कोणाचा? आणि आता जगन्नाथ आश्मीच्या फोटोकडे बघत आता देवाला सांगतो की माझी लेक आहे ती आणि माझ्या लेकीच्या मृत्यूला तिलोत्तमा मेंदळे काही अर्थाने जबाबदार आहे, कारण माझ्या लेकीला तिलोत्तमा मेंदळ्यांच्या शब्दाची धार सहन झाली नाही. आणि जेव्हा आता आपल्या मुलीला आपण तिलोत्तमासमोर आता सारंगसाठी बघायला आणलं होतं, त्यावेळेस आता तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की मी रूपम कॉस्मेटिकची मालकीण आहे, तेव्हा मी अशा मुलीला कधीच सून म्हणून मान्य करणार नाही. आणि ते आता जगन्नाथच्या त्या मुलीला सहन झालेलं नसतं आणि तिने स्वतःला जाळून संपवलेलं असतं. हे सगळं आता जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला आठवतं आणि ते सगळं आता देवाला सांगतात. आणि त्यानंतर आता जगन्नाथ म्हणतो की आठवण काढली तर जेव्हा आपण मुलीला सासरी पाठवतो ना तेव्हा हृदयाला ठेच लागते, तशी ठेच मला लागली. त्यानंतर आता देवा म्हणतो की पण जगन्नाथजी सावली तुमची? तर आता जगन्नाथ म्हणतो की सावली मला ही मेंदळ्याच्या एका कार्यक्रमामध्ये भेटली आणि जेव्हा आम्ही तिला बघितलं तेव्हा आम्हाला असं वाटलं की आमची मुलगी पुन्हा आम्हाला भेटली. लगेच आता जगन्नाथ म्हणतो की देवा तुला माहिती आहे ना, देव आपल्याला नक्कीच काहीतरी चांगला संकेत देत असतो. आणि आता ऐनवेळी सारंगचं लग्न आपल्या मुलीमुळे मोडलं असताना त्या ठिकाणी एकनाथरावांनी आता कसा चंद्रकांतरावांच्या पायावरती फेटा ठेवला आणि त्यानंतर आता सावली कशी सून म्हणून मेंदळ्यांच्या घरी आली, ही सगळी हकीकत आता जगन्नाथ हा देवाला सांगतो. आणि तेवढ्यात आता ज्या वेळेस आता सावली सून म्हणून मेंदळ्यांच्या घरी गेली त्यावेळेस तिलोत्तमाने सावलीला कसा त्रास दिला आणि सून म्हणून घेण्यासाठी अस्वीकार दाखवला, हे सगळं आता जगन्नाथ देवाला सांगताच आता देवा म्हणतो की माझ्या सिस्टरच्या आयुष्यात एवढा दुःख आणि त्रास असेल असे तिच्या चेहऱ्याकडून बघून मला कधीच वाटलं नाही. आणि आता देवा म्हणतो की तिच्या नवऱ्याची आणि घराची काळजी घेण्याच्या नादात बिचारी स्वतःचं आयुष्य विसरून गेली. आणि तेवढ्यात आता ते सगळं ऐकता क्षणी आता खुश होऊन देवा म्हणतो की सारंग सारंग तर माझा एकदम बेस्ट फ्रेंड आहे बेस्ट फ्रेंड म्हणण्यापेक्षा एकदम माझा जिगरी आहे. तेव्हा आता जगन्नाथ आणि त्याची बायको आता देवाकडे बघतात आणि तेवढ्यात आता देवाला सारंगचे बोलणे आठवते. सारंग म्हटलेला असतो की माझी एक फ्रेंड आहे, फ्रेंड नाही खूप बेस्ट फ्रेंड आहे आणि तिला मला सॉरी मागायचं हे आता देवाला आठवतं. आणि त्याची फ्रेंड म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून सावली असल्याचे आता देवाच्या लक्षात आलेलं असतं. आणि देवा ते सगळं आठवून आता सारंगने देवाला कसे सांगितले होते की आपण सावलीला कसा विठ्ठल दाखवला ते आता देवाला आठवून देवा म्हणतो सारंग तर सिस्टरची खूप काळजी घेतो, त्याने आपल्याला सगळं काही सांगितलं देखील. आणि तेवढ्यात आता जगन्नाथ हा देवाला खायला पान देतो. पान खात आता देवा म्हणतो की जगन्नाथजी तुम्ही आता काही काळजीच करू नका आणि हा देवाना आता काय करतो मग आपल्या सिस्टरसाठी ते तुम्ही फक्त बघतच राहा. ते ऐकून आता जगन्नाथ आणि त्याची बायको खुश होतात. आणि इकडे आता ऐश्वर्या ही तिच्या सगळ्या मैत्रिणीसोबत आता गप्पा मारत असताना सखदेव प्रत्येकाला ज्यूसचा ग्लास देतो आणि आता दुसऱ्या बायकांना आता ज्यूस देत असताना पटकन ऐश्वर्या ही मध्ये पाय घालते आणि लगेच आता पायात पाय घोटळून आता सखदेवच्या हातातील तो ज्यूसचा ग्लास आता खाली पडतो आणि तो फुटतो. तेवढ्यात ती बाई आता रागाने उठून उभा राहते आणि म्हणते की ये इडियट, मूर्ख कुठलास. आता ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्यासुद्धा सखदेवला बोलू लागते. तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की माफ करा मॅडम, चुकून झालं. तर ती बाई म्हणते मुद्दाम केलंयस तू, मला माहिती. आणि तेवढ्यात आता बाहेरून आता ऐश्वर्याचे सामान घेऊन सावली आलेली असते. आणि तेवढ्यात आता सावली ही सखदेवकडे बघत म्हणते की दादा. तर आता सावलीचे बोलणे ऐकून ऐश्वर्या खुश होते आणि सावलीने सखदेवला बघितलेलं असतं. सावलीला आता सखदेवने बघताच आता सखदेव मान खाली घालतो. आणि तेवढ्यात आता सावली ही सखदेव समोर येत म्हणते की दादा तू इथे काय करतोयस? ऐश्वर्या म्हणते थांब मी तुला सांगते आणि हा या घरचा आता नवीन नोकर आहे. तर आता सावली ही सखदेवकडे बघते आणि तेवढ्यात आता ऐश्वर्या सखदेवला म्हणते की आता असाच बघत उभा राहणार आहेस का? जे सांडलंय त्या काचा पडल्या त्या पुसणार नाही का? जा आता फडकं घेऊन ये, असे ऐश्वर्या सखदेवला बोलते. सावली आता ते सगळं ऐकत असते. सखदेव म्हणतो हो आणतो ना. तेवढ्यात सावली सखदेवला थांबत म्हणते की थांब मी साफ करते. सखदेव म्हणतो की नाही साऊ, ते माझं काम आहे आणि ते मलाच करू देत. आणि सखदेव म्हणतो की साऊ बाळ माझा ऐक, मला तर त्याचेच पैसे मिळणार आहे. बोट करत ऐश्वर्या म्हणते हो हो तुला त्याचेच पैसे मिळणार आहे. आणि आता लगेच सखदेव आतमध्ये जाताच इकडे ती दुसरी बाई म्हणते की काय गं ऐश्वर्या, काम करण्यासाठी तुम्हाला साधे नोकर देखील मिळत नाहीत. तेव्हा आता ते ऐकून सावलीला मोठा धक्का बसतो. बोट करत ऐश्वर्या म्हणते बघितलं का तुझ्यामुळे मला माझ्या फ्रेंडचं काय काय ऐकावं लागतं. पटकन आता सखदेव कपडा घेऊन आलेला असतो आणि पटकन आता ऐश्वर्या त्या ज्यूस सांडणाऱ्या मुलीला समोर बोलावते.
आणि सखदेवला म्हणते की हिच्या सँडलवर तू ज्यूस सांडला ना आणि पटकन आता ती सँडल क्लीन कर. सखदेव म्हणतो की हो हो करतोय ना. आणि पटकन ती मुलगी आता तिचे सँडलचे पाय समोर धरते. तर आता सखदेव हा सँडल पुसू लागतो. ऐश्वर्या म्हणते की सँडल नीट पुसायचे बरं का. तर आता सावलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि सावलीला वाईट वाटत असतं. आणि त्यानंतर आता ऐश्वर्या म्हणते की माझ्याही पायावरती ज्यूस सांडला आणि माझेही सँडल क्लीन कर. ते ऐकताच आता सावलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सावली आता भरल्या डोळ्यांनी ते सगळं बघत असते आणि सखदेव ऐश्वर्याची सँडल पुसत असतो आणि हसत खुश होऊन ऐश्वर्या सावलीकडे बघत असते. आणि तेवढ्या त्या सगळ्या मैत्रिणींना ऐश्वर्या सांगते की तुम्हाला माहिती आहे का, हा मूर्ख माणूस हा या मुलीचा सक्का भाऊ आहे. तेव्हा सावलीच्या डोळ्यात आता पाणी येऊन आता डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. आणि ते ऐकून ती बाई म्हणते की चूक झाली बरं का, मला माफ करा बाई. आणि पुन्हा ती मैत्रीण आता हसू लागते. आणि आता ते सगळं सहन न होता सावली ही रडतच आता आतमध्ये जाऊ लागते. तेव्हा आता सखदेवला आता ऐश्वर्याने सांगितलेले ते सँडल पुसण्याचे काम आता ऐश्वर्याला कसे मागात पडणार आणि खरे सत्य आता सारंग समोर येऊन सारंग आता ऐश्वर्याचा कसा माज उतरवणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.